हमी भावापेक्षा कमी भावाने कापसाची खरेदी, खेळा खरेदीवर मंदीचे सावट. शेतकऱ्याचे नगदी व व्यवहाराचे पांढरे सोने समजला जाणारा कापूस गतवर्षी आठ ते नऊ हजार रुपये खर्च क्विंटल दराने विक्री झाला होता. मात्र यावर्षी हमीभावापेक्षा कमी भावाने म्हणजे सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी होत असल्याने दुष्काळ व बोंडअळीने त्रस्त असलेला शेतकरी मध्ये सर्वत्र नाराजीचा सूर व्यक्त होत आहे. शेतकरी, व्यापारी, जिनमालक सर्वत्र नाखुश असल्याने ग्रामीण भागातील व्यवहारावर पूर्णतः मंदीचे सावट आल्याने अर्थचक्र हे पूर्णतः मंदावले आहे. कोळगाव तालुका भडगाव येथील व्यापारी प्रकाश अर्जुन बोरसे यांचा वडिलोपार्जित कापूस खरेदीचा व्यवसाय असून त्यांचे वडील स्वर्गीय अर्जुन आप्पा बोरसे यांच्या पुण्याईने आशीर्वाद ट्रेडिंग कंपनी नावाने कापूस व भुसार मालाचा व्यवसाय करीत आहेत. या संदर्भात त्यांच्याशी ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे Divya Maharashtra न्यूजचे भडगाव तालुका प्रतिनिधी सतीश पाटील यांनी. पाहू या काय आहे नेमकी परिस्थिती.
वा ट्रेनिंगचे मालक आहे आणि कधीपासून बिझनेस करताय आपण?
हो.
हा कसा व्यवसाय?
आता वडिलोपार्जित व्यवसाय आपला
सण वगैरे?
सत्त्याण्णव पासून, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून.
सत्त्याण्णव पासून बिझनेस. तुमचे वडील पण आज व्यवसाय करीत होते.
हो, वडिलांपासून काका वगैरे माझे हेच करायचे.
आज जी परिस्थिती आहे कापसाची यावर्षी, आता तुम्ही पण एक शेतकरी आहे, उत्पन्न नाही आहे, त्याच्यानंतर मालही नाही आहे, ही अशी दुहेरी संकट आलेलं आहे बुवा.
हो, बरोबर.
काय वाटतंय तुम्हाला, कसं आहे यावर्षी व्यापारात काय?
नाही, व्यापारात तर काही मजा नाही. गिरणीवाल्यांना बी काही फायदा नाही, आम्हाला नाही, व्यापाऱ्यांनाही काही फायदा नाही. आणि त्याशिवाय उत्पन्नात घट आहे. मालामध्ये थोडासा अं, म्हणजे दोन दोन तीन प्रकारचे माल निघाले यावर्षी पावसामुळे, त्यामुळे क्वालिटी डिफरन्स डिफरन्स आलेली. आणि त्याच्यात परत वरून आंतरराष्ट्रीय बाजार कमी, मागणी नाही, मालाला उठाव नाही एवढा पाहिजे तसा.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा बाहेर माल जात नाही किंवा बाहेर निर्यात होत नाही, त्याच्यामुळे भाव कमी.
आता कोणी बोलता गिरणीवाले की बा बाहेर केंद्र सरकारने गटाने आयात केले आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येतोय बुवा. पण तसं काही असं एक नक्की सांगता येणार नाही, पण मला म्हणजे थोडा डिफरन्स पडल्यामुळे थोडेसे भावही कमी आहेत यावर्षी, बाकी दुसरं काही नाही.
आपला जळगाव जिल्हा म्हटला म्हणजे एक कापसाचा आगार आहे, पण ह्या वर्षी ना शेतकरी खुश आहे, ना व्यापारी खुश आहे, ना जिनिंग मालक खुश आहे. यावर्षी सर्व एक नैराश्याचं वातावरण आहे. पुढे भविष्यात कापसाचं काय वातावरण तयार होणार आहे बुवा, काय पेरा घटणार आहे किंवा काय होणार?
पेरा तर काही आता समजेल परिस्थितीवर अवलंबून आहे. आता पुढच्या वर्षी कसं काय राहतं, बरोबर आहे. आता मागच्या दोन वर्षापूर्वी काय झालं, ते जे बारा तेरा हजाराचे भाव गेले, त्याच्यामुळे थोडंसं शेतकरी कन्फ्यूज झालेला आहे.
पण आता तुम्ही बघताय, तुम्हालाही माहिती आहे, फक्त शेतकऱ्याचा माल आता जसं तुम्ही सांगितलं बारा तेरावरनं डायरेक्ट सातवर येऊन गेला, सातपेक्षाही कमी झाला, हमी भावापेक्षाही कमी झाला.
हो, कमी झाले हमी भावापेक्षा.
फक्त हे शेतकऱ्यांच्या बाबतीतच ज्याचे प्रत्येक व्यवहारात ज्याचे किंमत वाढलेली आहे, त्यांची कधी अशी एकदम निम्म्यावर किंमत होत नाही आणि शेतकऱ्यांच्या बाबतीतच कसं होतं?
आता काय त्याला आपण बी गावला आपला कमी अनुभव असल्यामुळे आपण बी काही सांगू शकत नाही. आता धंदा चालतोय, आम्ही करतोय, बापदाद्यापासून बिझनेस आहे, माणसं टिकावं लागतात म्हणून आम्ही एक चालू ठेवलेलं आहे. तिथं आम्हालाही धंदा परवडत नाही. खरे व्यापाऱ्यांना एक सांगतो तुम्हाला, बरोबर.
ठीक आहे.
हो.